तर एवढ्या बॅग्स काढून ठेवलेल्या आहे, 1, 2, 3, 4, 5. आणि ही अशी एक बॅग घेतलेली आहे आणि याच्यासोबतची अजून ती आहे पर्पल कलरची ती. आणि आता ॲक्च्युली काय करायचं आहे, जेवढा पण बॅग्स आहे तर त्या बॅग्स काढून घ्यायच्या आहे. पर पर्सन आम्हाला एक 23 kgची बॅग अलाउड आहे आणि एक 8 kgची आहे, 7 का 8 kgची आहे, परत बघते मी आणि करेक्ट करते तुम्हाला, जी स्मॉल बॅग आहे ती. आणि आता आम्ही चौघं जण आहोत, तर मग चौघं जणांसाठी 23 kg पर पर्सन आणि मग त्यानंतर मग 8 kg, म्हणजे भरपूर सामान आम्ही घेऊन जाऊ शकतो. आणि यावेळेस कपडेसुद्धा जास्त घेऊन जायचे आहे. तर काय करायचं, मला जेवढं पण बॅग्स आहे ना तर त्या आणायचे आहे आणि समोर ठेवायचे आहे. म्हणजे समोर ज्या वस्तू ठेवल्या ना तर मग लक्षात राहतात आपल्याला, हे ठेवायचे ते ठेवायचे. एक तर अर्ध्या वस्तू आपण आणून ठेवतो, अर्ध्या वस्तू आहे ना जागीच त्यांच्या ठेवलेल्या असतात ना, मग वस्तू विसरायला होतं. मग तसं होऊ नये म्हणून मनोजला म्हटलं आपण जेवढं पण आपण बॅग्स घेऊन जाणार आहोत त्या अगोदर आपण इथे आणून ठेवू आणि जेवढे कपडे वगैरे आहेत ते पण आपण एका साईडला ठेवून देऊ. आणि लगेच आता पॅकिंग करणार नाही आहे. आता जेवढं पण बॅग्स आहे त्या काढून ठेवते मी आणि बघते जेवढ्या मोठ्या 23 kgच्या ज्या बॅग्स आहे त्या किती आहेत आता आपल्याकडे, कारण की अगोदरच्या पण बॅग्स आहे आणि आता जे नवीन आणलेले आहे त्या पण बॅग्स आहे, तर सगळ्या काढतो. आणि छोटे जे 8 kgची बॅग असणार आहे त्या किती आहे ते पण बघते आणि मग तसं तुम्हाला मी दाखवेन. चला, व्हिडिओ स्टार्ट केला मी आणि मी बघितलं नव्हतं, काही तासांपूर्वी गव्हर्नमेंटचा मेसेज आला, तुम्हाला साईडला दाखवते का थंडरस्टॉर्म येणार आहे संध्याकाळी 6 ते 10मध्ये, त्यामुळे ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, सगळ्यांना काळजी घ्यायला लावलेली आहेत. नाहीतर मी आता झाडांना पाणी देणार होती पण ते आता स्किप करते, कारण की आता पाऊसच खूप जोराचा पडणार. आणि आपल्या गार्डनमधला जो सोफा आहे त्याच्या ज्या गाद्या आणि उश्या आहेत त्या आपल्याला बेसमेंटमध्ये ठेवायच्या आहेत, असं नाही ठेवून जाऊ शकत आम्ही. ऑलरेडी याच्यामध्ये पाणी जमलेलं आहे, ते रोज आम्ही काढून घेतो, पण आता जास्त दिवसांसाठी असं नाही ठेवू शकत. तर मग हे पाणी काढून घेणार आम्ही आणि हे गाद्या ते आतमध्ये ठेवू. भरपूर जण मला विचारत होते, कोमलताई हा सोफा तुम्ही गार्डनमध्ये तसाच ठेवणार का? तर नाही, याच्या जे गाद्या आणि उशा आहेत त्या आम्ही बेसमेंटमध्ये ठेवू. आणि बॅग्स वगैरे काढायचे आहे आता, त्याच्यासोबतच मग छोट्या छोट्या बॅग्स आहेत ते आपण काढायच्या आहेत. आणि ज्या वस्तू वगैरे काढून ठेवल्याच होत्या अगोदर तर त्या पण काढून ठेवलेल्या आहे. आता काय करायचं आहे, फक्त पॅकिंग करायची आहे आणि सोबत काय घेऊन जायचं आहे तर ते पण सांगणार आहे तुम्हाला. सोबतच संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा आहे. तर खूप साऱ्या गोष्टी आहे आणि तरी पण थकलेलो आहोत खूप, तरी पण अर्धी तयारी करून ठेवली होती मी. जर मी विचार करते जर आजच्याच दिवशी सगळं कपडे काढणं किंवा पॅकिंग वगैरे करायची जर असली असती ना तर अजिबात वेळ मिळाला नसता आणि आम्हा सर्वांची जी एनर्जी आहे ती एकदम डाऊन झाली असती. आणि जेव्हा पण असं भारतात यायचं असलं ना तर खूप सारे कपडे वगैरे घेऊन यायचे असतात आणि पॅकिंग वगैरे करणं खरंच डिफिकल्ट असतं. तर चला आता बॅग्स वगैरे काढून घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. थोडंसं ठीक आहे, परत थोडंसं करावं लागेल आपल्याला.
ओले झालेले नाही आहे पिलोज, आता हे खाली जाते ठेवायला. गाद्या आणि उशा ज्या होत्या त्या बेसमेंटमध्ये ठेवलेल्या आहे आणि त्यानंतर परत हे कवर लावून दिलं, कारण की फक्त आता रिकामा सोफा आहे आणि टेबल आहे. आणि इथे परीचे पण शूज वॉश केले आज, तुम्हाला सांगितलं मी, आणि ते ड्राय सुद्धा झालेले आहे. ऊन छान पडलं होतं, ठेवले. आता बेला स्कूलमधून आली आणि नंतर मग तिचे शूज मी वॉश करायला ठेवलेले आहे. ते झाल्याच्या नंतर ते पण मी आता उन्हात ठेवून देणार. चला, बॅग्स वगैरे काढायचे ना अजून.
हो, चला.
काम आहे आता, चला. मोठ्या बॅग्स तर मी तुम्हाला दाखवल्या, पण आता या छोट्या बॅग्स आहे, यामध्ये सामान भरायचं आहे. इथे या वस्तू आहे, ह्याच्यामध्ये काही मेकअपच्या किंवा morning night skin care routine जे असतं माझं, त्या वस्तू घेतलेल्या आहे. आणि हे बघा ही याच्यामध्ये, आणि बाकीचे एक्स्ट्राचे कपडे थोडेफार. आणि इथे शूज घेतलेले आहे आणि तिथे नॉर्मली घालण्यासाठी एखादी सँडल वगैरे सगळ्यांचं तसंच केलेलं आहे. तर त्याच्यासाठी हे वेगळं घेतो आम्ही, तुम्हाला मागच्या वेळेस दाखवलं असेल. हे बघा,
मी पण माझी घरातली चप्पल घेऊ का?
सँडल घ्यायची ना तुला?
सँडल घ्यायचं आणि घरातली चप्पल.
घेतली तुझी सँडल मी.
हा, मग माझी घरातली चप्पल.
घरातली नको बाबू, घरातली नको, एवढं तो काय कॅरी नाही करणार ना. तर एवढ्या बॅग्स काढून ठेवलेल्या आहे, 1 2 3 4 5. आणि ही अशी एक बॅग घेतलेली आहे आणि याच्यासोबतची अजून ती आहे पर्पल कलरची ती, आणि बाकीच्या दुसऱ्या छोट्या मोठ्या बॅग्स पण आम्ही कॅरी करणार आहे. आणि या सगळ्या मी पुसून घेतलेल्या आहेत, कारण की खाली बेसमेंटमध्ये ठेवलेल्या होत्या, तर थोडी धूळ वगैरे होती. आणि आत्ता तुम्हाला सांगितलं ना, जेवढं पण सामान आहे वरती काढून ठेवतो आणि नजरेसमोर सगळं सामान ठेवणार आहे, जेणेकरून आम्हाला पॅकिंग करायला इझी जाईल. कारण की कसं इथून आपण जातो, सामान राहतं, गिफ्ट्स वगैरे सगळ्या काय वस्तू द्यायच्या असेल, पण जेव्हा तिथून येतो ना तर खूप जास्त सामान असतं, तर मग खूप साऱ्या गोष्टी घेऊन येत असतो आपण, तर त्यामुळे मग जास्त ओव्हर वजन नको व्हायला.
अरे,
त्यामुळे मग त्याचीसुद्धा आम्ही काळजी घेतो. आणि घरातनं जेव्हा निघायचं असतं तर ऑलरेडी आम्ही वेट चेक करतो आणि ते सगळं करून झाल्याच्या नंतरच मग आम्ही बाहेर पडतो. एअरपोर्टवर आम्ही रिस्क घेत नाही. एकदा झालं होतं आमच्यासोबत, रांगोळी मला टाकून द्यावी लागली होती, तुम्ही बघितलं होतं तो ब्लॉग. पण काय करणं, सामानच तेवढं होतं, पण मग रांगोळीच काढली, त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टी ठीक आहे. आणि हे आहेच आमच्याकडे चेक करायला, तर याच्याने आम्ही वेट वगैरे चेक करत असतो, म्हणजे कसं एअरपोर्टवर गडबड नको. तर हे बघा, या सगळ्या वस्तू काढून ठेवल्या, बॅग भरायची, वेट चेक करायचं, बॅग साईडला करायची असं. आणि या बॅगमध्ये ना आम्हाला जे कपडे घेऊन जायचे आहे, वापरायचे कपडे आहे ते आहे, बाकीचे दुसरे जे कपडे राहणार, जे आपल्याला बाहेर वगैरे जायचं आहे तर ते कपडे इथे राहणार आहे, ट्रेडिशनल जे असतात काय आता म्हणजे जास्त करून सण वगैरे असणार आहे तिथे, तर मग त्यानुसार सुद्धा कपडे घेतलेले आहे काही, तर मग ते याच्यामध्ये.
Traditional.
आणि आता जे छोट्या छोट्या मोठ्या वस्तू आहे, गिफ्ट्स वगैरे आहे, त्या दुसऱ्या बॅगमध्ये ठेवणार आम्ही. आणि मला एक कमेंट आली होती का तुम्ही परफ्यूम वगैरे असं घेऊन जाता तर असं अलाउड आहे का? तर हँडबॅगमध्ये आपण त्या वस्तू कॅरी नाही करू शकत. असं मोठं लगेज असतं तर त्यामध्ये तुम्ही वस्तू घेऊन जाऊ शकता. पण आता अजून एक रूल आलेला आहे का काही इलेक्ट्रॉनिक्सच्या ज्या वस्तू वगैरे असतात ना, तर त्या आता लगेजमध्ये अलाउड नाही आहे, म्हणून मग बॅटरीज वगैरे असतात तर ते आता सध्या अलाउड नाही आहे.
ज्यामध्ये मोस्टली बॅटरीज असतात, पॉवर बँक.
पॉवर बँक अगोदर अलाउड होतं, पण आता सध्या आम्ही जेव्हा आपण मागच्या वेळेस इंडियाला गेलो होतो तेव्हा त्यांनी सांगितलं आता ते अलाउड नाही आहे.
काही वर्षापासून त्यांनी ते आता थोडं स्ट्रिक्ट केलं आहे रूल.
केलंय त्यांनी, केलंय, स्ट्रिक्ट केलेलं आहे. तर चला असं आहे, पटापट आता ज्या वस्तू काढूनच ठेवल्या होत्या तुम्ही काही ब्लॉगमध्ये बघितलं, आणि त्याच वस्तू त्याच्यामध्ये पटापट ठेवतो. पॅकिंग आणि भारतात जाण्याचं म्हटलं आणि जर असं पॅकिंग वगैरे म्हटलं ना तर मग जास्तच असतं. चला, परिबेलासाठी खाण्याचं सामान घेतलेलं आहे थोडंफार. मी तुम्हाला नेहमी म्हणते मी काही ना काही कॅरी करते. तर इथे कप केक्स घेतलेले आहे, हे बघा, हे परत हे दुसरं, ते कोकोनटचं, आणि त्याच्यानंतर मग प्रोटीन बार वगैरे ते ऑलरेडी घेतलेलं आहे आम्ही. आणि वॉटर बॉटल आणि ते तर राहणारच आहे, फक्त माहिती नाही आता कॅरी करू देता का नाही वॉटर बॉटल, कारण काही ठिकाणी अलाव करता, काही ठिकाणी नाही अलाव करत. पण रिक्वेस्ट केली ना त्यांना का लहान मुलं आहे सोबत तर एखादी तरी राहू द्या, तर मग अलाउड करतात. आणि त्याच्यानंतर मग मी सोबत हे ठेवणार आहे I and makeup removing, तर हे मी कॅरी करणं सोबतच म्हणून साईडलाच काढून ठेवलं, बस एवढं. आणि सोबत घेऊन जाण्यासाठी आपलं घरातलं पण मी काही ना काही बनवून घेऊन जाणार आहे, काय तर ते मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवणार. पण आता जे सामान राहिलेलं आहे ते पटकन आम्ही बॅगमध्ये ठेवून देतो आणि दाखवतो तुम्हाला पटापट पटापट. चला,
Close close
Bela झोपली आहे तिथे बघू शकता तुम्ही.
lock lock
आणि इथे जे सामान होतं ते ठेवलेलं आहे, आता वेट करतोय आम्ही.
lock कपडे.
8 किलो, 8, 8.25 काहीतरी.
बरोबर आहे ना? ठीक आहे, याचं पण व्यवस्थित झालं ना याचं
बरोबर.
म्हणजे मम्मी लॉक करू शकते.
पूर्ण.
किती झालं?
8.10.
ठीक आहे ना?
ठीक.
ठीक आहे, एवढं काय नाही.
ओके, तर बघा ह्या आपल्या 4 + 2 बॅग्स.
बॅग्स. हो.
म्हणजे ही आणि ही जी आहे ती 8 kg मध्ये आपण कन्सिडर करू आणि ह्या चार जे आहे ते 23 kg मध्ये कन्सिडर करू.
हां.
आणि ज्या 2 बॅग्स अजून घ्यायची आपल्याला, म्हणजे एक आहे लॅपटॉपची बॅग ज्याच्यामध्ये लॅपटॉप, मोबाईलचे चार्ज वगैरे सगळे असतील, पॉवर बँक, परत आपलं काय ते ड्रोन वगैरे सगळं असेल. आणि एक दुसरी जी ही बॅग आहे त्याच्यामध्ये फूड आयटम्स असतील.
त्याच्यामध्ये थोडं
तर असे आपल्या टोटल 8 बॅग्स असतील. परी पण घेते त्यांची बॅग, पण ठीक आहे, ती एवढी काही जड नसेल, पण मग ह्या आपल्या एवढ्या बॅग्स होऊन जातील. तर finally we finish our packing.
Packing, yes.
Yes. पण ह्यावेळी मला असं वाटतं की चांगली पॅकिंग झाली आपली आणि एवढी धावपळ नाही झाली. मे बी आपली ह्यावेळी प्लॅनिंग छान होती. कोमलने विचार केला की काही दिवस म्हणजे 6-6 दिवसापासूनच आपण थोडं पॅकिंग स्टार्ट करू, म्हणजे थोडं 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 काहीतरी करू, जेणेकरून मग शेवटच्या दिवशी आपली घाई नको.
नाही तर नॉर्मली आपले किती कपडेच एकाच दिवशी काढायचो, एकाच दिवशी पॅकिंग, आणि किती थकून जायचो नाही का.
हो ना,
यावेळेस ना पूर्ण क्लिनिंग पण एकदम झाली नाही का.
हो, सगळं व्यवस्थित झालं यावेळी.
ही माझी बॅग.
हो
तर आता आपला प्रवास पण तसा व्यवस्थित झाला पाहिजे.
हो ना.
सो चला.
ॲक्च्युली आता मी जेवणाची तयारी करते. सर्वांना खूप भूक लागलेली आहे. तर मी बनवत आहे वाटाणा बटाट्याची भाजी आणि पालक पुरी. आणि 2 दिवसापूर्वी तुम्ही बघितलं का मी पालक घेऊन आले होते आणि काही 1-2 भाज्यासुद्धा घेऊन आले होते. पालक याच्यासाठीच घेऊन आले होते का प्रवासामध्ये पालकपुरी खाता येईल आणि आत्ता रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा पालकपुरी खाता येईल, आणि म्हणून जास्तीचं मी ते पीठ मळणार आहे. नॉर्मल मी पालक पराठे घेऊन जायचे, खूप वेळेस तुम्हाला मी दाखवलेलं सुद्धा आहे, पण मनोजने सांगितलं कोमल यावेळेस पालक पराठे नको बनवू, थोडंसं वेगळं बनव. तर पालक पुऱ्या कसं 2-3 दिवस टिकता सुद्धा आणि खायला सुद्धा टेस्टी असतात. तर याच्यामध्ये भरपूर कसं जिरे, हिरवी मिरची, लसूण, पालक त्याची छान प्युरी करून आणि ते पिठामध्ये मिक्स करून ना त्या पुऱ्या खूप टेस्टी लागतात. तर मग मी विचार केला आत्ता पण खाण्यासाठी बनवते आणि उद्या सोबत सुद्धा घेऊन जाता येईल. आणि सोबत मी चटणी सुद्धा बनवणार आहे, तिळाची, शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची, तसे तिघांचे एक अशी चटणी बनवणार आहे मी. तर अगोदर मी काय करते, हे जे वाटाणे आहे ते सोलून घेते, कुकरमध्येच मी भाजी लावणार आहे आणि त्यानंतर मग गरमागरम पुऱ्या करणार आहे. पालकची एक जुडी आहे इथे, तर अगोदर मी हे वाटाणे सोलून घेते आणि नंतर मग बाकीच्या गोष्टी तुम्हाला दाखवते. म्हणजे रात्रीच कसं पॅक वगैरे करून जी फूडसाठी एक बॅग घेतलेली आहे तर त्यामध्ये मला या पालक पुऱ्या आणि चटणी ठेवता येईल. असं एवढंच राहिले, बाकीचं सगळं आवरून झालेलं आहे. किचनचं एकदा मी आवरून घेतलं का मग उद्या फक्त निघायचं आहे आम्हाला. आणि मग किती वाजता निघणार आहोत, काय कुठून आमची फ्लाईट आहे, हे सगळं तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये तसं बघायला मिळणार.
कांदा कट करून घेतलेला आहे. इथे लसूण आल्याची पेस्ट, टोमॅटो प्युरी आणि इथे वाटाणे बटाटे पाण्यामध्ये ठेवलेले आहे मी डब्यात. आणि एका साईडला पालकसुद्धा मी बॉईल करायला ठेवलेले आहे. मी भरपूर पीठ घेतलेलं आहे आणि इथे प्युरीसुद्धा करून झालेली आहे पालकची. पालक बॉईल करून घेतला मी, म्हणजे 5 ते 7 मिनटं फक्त बॉईल करून घेतला. लसूण टाकलेला आहे, जिरे टाकलेलं आहे, मीठ अजून ॲड केलेलं नाही आहे. आणि बॉईल झाल्याच्या नंतर लगेच थंड पाण्यामध्ये मी पालक टाकला, तर तुम्ही बघू शकता एकदम हिरवागार झालेला आहे पालक असा, म्हणजे प्युरी एकदम हिरवीगार झालेली आहे. आता मी यामध्ये टाकते. या प्युरीमध्येच अगोदर काय करणार आहे, मी पीठ मळून घेणार आणि नंतर मग म्हणजे गरज पडली तरच मग मी पाणी ॲड करणार, त्याच्या व्यतिरिक्त मग मी लगेच पाणी ॲड नाही करणार. आणि आता वाजलेले आहे 6:45. कुकर जस्ट बंद केला मी. पीठसुद्धा मऊन झालेलं आहे. तिथे इथे चटणी बनवण्याची तयारी. शेंगदाणे जस्ट भाजून घेतले मी, त्याला गार होऊ देते. त्यानंतर लसूण, लाल मिरची पावडर आणि थोडंसं मीठ टाकून असं जाड बारीक जाड बारीक असं ग्राइंड करून घेणार. झाली चटणी. आणि मनोज थोडा आराम करताय. ॲक्च्युली त्यांना थोडी सर्दी झाली ना, तर थोडंसं बरं वाटत नाही त्यांना. आणि मग पुऱ्या जेव्हा करायचं असेल ना गरम गरम, मग त्यांना उठवते, म्हणजे थोडंसं गरम गरम जेवण केल्यावर कसं थोडंसं त्यांना एनर्जी येईल. तर चला आता मी चटणी बनवून घेते. आणि हे बघा, छान अशी झणझणीत चटणी बनवून झालेली आहे. आणि या छोट्याशा डब्यामध्ये मी पॅक करणार. आता थोडीशी गार होऊ देणार, तो डबा वगैरे पुसते मी आणि चटणी त्यामध्ये टाकते आणि 5-10 मिनटं बसते आणि त्यानंतर मग गरमागरम पुऱ्या करायला सुरुवात करते. ॲक्च्युली काय झालं, उद्या निघायचं आहे ना, तर आज पॅकिंगचं होतं, पण मग काय होतं, सकाळपासून खूप दगदग होती माझी, म्हणजे एवढी घरातली कामं होते, कपडे वॉश वगैरे करणं, तर ते कंटिन्यू माझं चालू होतं, त्यामुळे थोडंसं दमल्यासारखं झालेलं आहे मला. थोडं 5-10 मिनटं बसते आणि नंतर बोलते. पुऱ्या करायला सुरुवात करते. आता आम्हाला खायच्या आहेत त्या, आणि बाकीच्या ज्या बनवायच्या आहेत त्या जेवण झाल्याच्या नंतर बनवेन मी. त्या पीठ लावत नाही आहे मी, कारण की खूप लोकांनी मला सजेशन्स दिले होते, कोमल जेव्हा आपण पुऱ्या बनवते तर पीठ नको लावत जाऊ, तेल लावत जा, नाही तर याला पुऱ्याला जे लागलेलं जे पीठ असतं ते तेलामध्ये उतरतं आणि म्हणजे असं थोडं काळं काळं तेल होतं. तेव्हापासून मग मी आता तेलच लावते, पीठ नाही लावत. आता जस्ट डबा घेतला होता मी, पण लक्षात आलं माझ्या. रात्रीचे 7:45 झालेले आहे आणि एकदम तुम्हाला सांगितलं 6 ते 10 मध्ये खूप पाऊस पडणार आहे. हे बघा, आणि ढगांचा खूप जोराचा आवाज येतोय.
जेवण झालं आणि पालक पुऱ्या आणि वाटाणा बटाटे भाजी इतकी भारी झाली होती. सगळ्यांचं जेवण झालं, पोटभर जेवण केलं आणि सोबत घेऊन जाण्याच्या ज्या पुऱ्या आहे त्या आम्ही थोड्या वेळाने करणार. अगोदर म्हटलं 15-20 मिनटं बसते मी. ॲक्च्युली खूप पाय दुखायला लागले वर खाली वर खाली करून, आणि काय वस्तू लागली तर मग परत वरती जायचं, वरती फ्लोअर चढून मग परत खाली यायचं. ॲक्च्युली पाय दुखायला लागले, म्हटलं 15-20 मिनटं रेस्ट करते आणि त्यानंतर मग बाकीच्या ज्या राहिलेल्या पुऱ्या आहेत त्या करते मी. आणि ऑलमोस्ट सगळं आवरून झालेलं आहे. किचनचं झालं का जे आणि त्या पुऱ्या करून झालं का लवकरच झोपणार आहे आम्ही. तसं पण सगळे दमलेलेच आहोत आम्ही सगळे. तर चला परिबेलासोबत जरा गप्पा मारते मी आणि बाकीच्या गोष्टी करते नंतर. थोडा वेळ बसली मी आणि म्हटलं उभं राहून मला ना पुऱ्या लाटायला ना खूप कंटाळा येत होता, पाय दुखत होते. तर मी म्हटलं आता बसूनच आहे ना सगळ्या पुऱ्या लाटून घेते आणि मी एका सोबतच मग मला हे सगळ्या पुऱ्या फ्राय करता येईल. आता राहिले बघा एवढे लाटून ठेवले मी, हे शेवटचे दोनच राहिलेले आहे. आणि आता वाजलेले आहे 8:45. परी झोपली आणि बेलाची झोप झालेली आहे म्हणून ती बसली आता कार्टून बघत. काय झालं बाबू?
मम्मा, ते असं येऊन काय आहे ग?
हा पुरी बाबू ते. फायनली सर्व पुऱ्या करून झालेल्या आहेत. हे बघा, थोडीशी ना वाफ जाऊ देते त्याची मी, थोडीशी गार झाल्याच्या नंतर मला पॅक करता येईल. की त्याच्यासोबत खायला बनवलेली आहे ही चटणी. तर चला आता 9 वाजलेले आहे. किचनचं थोडंफार राहिलेलं आहे फक्त आवरायचं. आता कढई गरम आहे, ते तेल आहे तर ते मला टाकून द्यावं लागणार. आणि जी कढई गार झाल्याच्या नंतर मग मला ते वॉश करता येईल आणि आता इथलं क्लीन करून घेईल, झालं काम. आणि पटकन मग फ्रेश होणार आणि लगेच झोपून घेणार. आणि जे बॅग्स वगैरे आहेत ते आत्ताच रात्री आम्ही गाडीमध्ये ठेवणार आहोत. रात्रीचे 9:30 झालेले आहे. तुम्हाला माहिती आहे का इथे 10 वाजेपर्यंत असा उजेड असतो. आणि मनोज गाडी पुढे घेत आहे थोडीशी, कारण की आपल्याला सगळं सामान मागे ठेवायचं आहे डिक्कीमध्ये. आणि आत्ता सामान ठेवलं तर बरं राहील, सकाळचा टाइम वाचेल आपला ना.
हो ना, म्हणजे सकाळी ना घाई घाई होते.
हो ना,
आता वेळ आहे आपल्याकडे.
बॅग्स आणून ठेवल्या सगळ्या आणि बाहेर आता मनोज ठेवतोय. सामान सर्व ठेवून झालेलं आहे कारमध्ये आणि या पुऱ्या पण आहे ना गार झालेल्या आहेत. आता हे बटर पेपर ठेवलंय मी आणि हे सगळ्या पुऱ्या यामध्ये त्याच्यामध्ये पॅक पण राहतील. म्हणजे आपण कसं घरात डबा घेऊन जातो आणि परत मग तो कुठे वॉश करायचा काय, हे कसं यूज केलं का लगेच आपल्या डस्टबिनमध्ये टाकता येतो.
टेस्टी झाल्या होत्या ना?
खूप मस्त.
खूप मस्त झाल्या होत्या. बेलाने तर आवडीने खाल्ल्या, परीला पण खूप भूक लागली होती. हे आणून ठेवलं तर बरं झालं, म्हणजे यूज तरी झाला नाही का याचा. पूर्ण व्यवस्थित पॅक झालेला आहे. असा होता हा पॅकिंगचा व्हिडिओ. तुम्ही बघितलं बॅग्स आणण्यापासून तर मग पॅकिंग करेपर्यंत, घरातलं काम आवरेपर्यंत, परत सोबत जे घेऊन जायचं आहे ते बनवेपर्यंत आणि थकेपर्यंत असा होता हा आजचा ब्लॉग. आणि कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग मला नक्की सांगा. आणि उद्या आमची जर्नी असणार आहे, तर ते ब्लॉगमध्ये आम्ही सगळं शेअर करू, इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करू, डिटेलमध्ये सगळं सांगण्याचा प्रयत्न करू. आणि आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत, पण आता दमलो आहोत तर पटकन झोपतो, म्हणजे आमची झोप व्यवस्थित होईल, म्हणजे आम्ही उद्या सकाळी उठू तर मग आम्हाला फ्रेश वाटणार. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.